नमस्कार मित्रांनो, इनक्यासोबत आज आपण मोठी मस्करी करतो. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघलात माझी तो मस्करी करता. आता तुझ्यासोबत एक मस्करी, एक फ्रँक करूया. कसं करूया तर हो बघा मित्रांनो, मस्तपैकी ड्रायफ्रूट आणि चॉकलेटचो माका रुचोक्सकडून एक बॉक्स इलो मस्तपैकी. त्यांचे इकडे बघा तुम्ही, सगळे फ्लेवरचे जे आहात ते ड्रायफ्रूट आहात. हे बघा, हे मनुका, बदाम, कॅशू, ह्यो तर माझो फेवरेट आहा. टोमॅटो मी अर्धे संपयले पण. आणि सगळे प्रोडक्ट जे आहेत ते व्यवस्थित हे बघा असे एअर टाईट आहेत, त्यामुळे खराब होऊची भीती नाही. तुमका जर कोणाक गिफ्ट दिवचा, कोणाक लग्नाक दिवचा किंवा कस्टमायझेबल गिफ्ट कोणाक दिवचा तर ह्यो एक नंबर ऑप्शन हा. आणि हे बघ, त्यांच्यानी असे फटाके पण दिले. हे फटाके नाही आहात, ह्या चॉकलेट आहात. तुमका दाखवतो, हे बघा, एक फोडून ठेवलं मी. हे बघा, अशी ती आतमध्ये चॉकलेट आहात. तर आता आपण इनक्याक देऊया पाऊस मस्तपैकी हो आणि माचीस देऊया. इनको काय करता बघूया, त्याका आग लायता का नाही तो. आणि मस्तपैकी इनक्याची मजा करूया. आणि इनक्या हे बघ, लायतलाय मा. हा माचीस हाडतो. हा कसं पेटतात ते बघूया. असे डायरेक्ट ते डायरेक्ट होईत ते जास्त ना, ते बारीक बारीक कसं. आणि लाय कळा मग. तर कार्यक्रमाक मिळाले पावस आमका, आता लावया बघूया. इनको लायतलो. हय ठेव मग असे. थांब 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 थांब.
कुलाक पेटव पहिली.
योग योग पेटे मरे वायच वरती लायलं की सोमते पेटतले. हा इनका हो आता लायता हे घे. पेटाक ना असं. दुसरं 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 काय इनको पाऊस पेटव येणार मेला तुका. ही लागलो लागलो.
बाद आयो.
बाद काय असतो?
दुसरं बघूया.
मेला भारीतले दिले नाही त्यांच्याने एकतर. लागलो लागलो. अरे इनका काय बाबा लाय बाबा काय का सांगतलंय ना. तर मग काय रे
पेटणार ना ते.
सगळं व्यवस्थित उघडून राहिले तर धार बा भुतूरला बाहेर काढ ना.
काजी बदाम पाऊस नव्हते.
तर
काय वेगळा आला आता.
काजी बदाम म्हणजे
अरे बाय, ह्या नव्हते, पाऊस नव्हते.
काय तर ता?
काय काय माय.
बघ फोडून बघ.
पाऊस जर सोमते भेटले होते.
तर काय दारू ना तू?
चॉकलेट टा
<laughs>
गाणं तरी म्हटलं मी पेटणार ना.
इनको आपलं मन लावून आपलं पेटा येत आहे गे. खा आता, खा चॉकलेट खा ती. धर ही ही सुद्धा वार धर घराकडे. बरी आहे ना ती.
पेटणार ना कसे.
इनको आपलं पेटा येता फॉस फॉस करून वरती पाऊस जातलो बघता आपलं धर.
पेटणार.
चल मजा येईल मा.